नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर या ठिकाणी आजचा हा आपला व्हिडिओ अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी खास होणार आहे, कारण अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन आता मिळणार आहे. कारण याविषयी आता एक नवीन gr या ठिकाणी बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी gr मध्ये काय शासन निर्णय आहे हाही जाणून घेऊया. तर या ठिकाणी तुमच्यासमोर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबतचा gr हा या ठिकाणी आलेला आहे. तर हा gr बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्याला करण्यात आलेला आहे. तर शासन निर्णय हा आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन उद्या नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थ संकल्पित केलेल्या रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्यक अपात्र असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याबाबतचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी नंबर दोनचा पॉईंट आहे, सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना नंबर दोन मध्ये अनुदूत नमूद अर्थसंकल्पित तरतुदींमधून रकाना क्रमांक तीन मध्ये दर्शविण्यात दर्शविल्यानुसार एकूण रुपये दोनशे अठरा कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देत आहे. तर या ठिकाणी तुम्हाला लेखाशीर्षक संगणक सांकेतिक उद्दिष्ट अर्थसंकल्पीय तरतूद सन दोन हजार पंचवीस सव्वीस आणि नंबर तीनचा रकाना आहे या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी. तर या ठिकाणी बावीस सव्वीस सांकेतिक, त्यानंतर पोषण आहार नंबर दोन पोषण व अन्न व पेय यांचे वितरण एकशे एक विशेष पोषार पोषण आहार कार्यक्रम झिरो आठ झिरो एक एकात्मिक बाल विकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च यामध्ये केंद्राचा हिस्सा साठ टक्के आणि दोन मजुरी. तर या ठिकाणी तुम्हाला खाली पंचवीस दोनशे आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी यामधून चार दोनशे या ठिकाणी आहे. तर एकात्मिक बाल विकास सेवा योजना राज्य हिस्सा चाळीस टक्के दोन मजुरी, तर सोळा आठशे त्यामधील अठ्ठावीसशे. तर अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा हा अठ्ठ्याऐंशी दोनशे आणि एकशे अठ्ठेचाळीस. तर खाली तुम्हाला एकूण हा तेरा दोनशे आणि एकवीस आठशे अशा प्रकारचा या ठिकाणी तुम्हाला खर्च दाखवला आहे. तर या ठिकाणी हे रुपये सर्व लाखा लाखाच्या आकड्यात आहे. तर नंबर तीनचा पॉईंट आहे, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेल्या निधी विविध पद्धतीने अर्ज करण्याची कारवाई करावी. तसेच केंद्र हिस्साचा निधी प्राप्त करून घेण्याचा अनुषंगाने केंद्र शासनाकडे पाठपुरावा करावा. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला gr दिलेला आहे. तर या gr ची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण आता लवकर त्यांचं मानधन मिळणार आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.